थेट आपण अजितदादा यांची दृश्य बघणार आहोत, कारण ते shirdi मध्ये सध्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. एकीकडे जनसन्मान यात्रा त्यांची सुरू आहे आणि याच सगळ्या दौऱ्यादरम्यान ajit pawar हे आता shirdi मध्ये आहेत, तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी ajit pawar इथं पोहोचलेत. विधानसभेसाठी संपूर्ण राज्यभरात खरं तर ajit pawar यांच्या सगळ्या समर्थकांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, नेत्यांकडून मोर्चे बांधणी सुरू आहे आणि अशातच shirdi मध्ये आता सध्या ajit pawar आहेत. ही थेट दृश्य आपण तिथलीच बघतोय. सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, ते सुद्धा त्यांच्यासोबत असल्याचं आपण बघतोय. रुपाली चाकणकर आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळत आहेत. हे सगळेजण shirdi मध्ये आलेले आहेत. साईबाबांच्या दर्शनासाठी ajit pawar इथं पोहोचलेत आणि तेव्हाची ही थेट दृश्य आपण सध्या स्क्रीनवर बघतोय. प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून अपडेट्स घेऊया. अजय, सध्या ajit pawar shirdi मध्ये पोहोचलेले आहेत आपण बघतोय, यानंतर पुढचा दौरा कसा असणार आहे त्यांचा?
रिद्धी, आज जर आपण पाहिलं तर जनसन्मान यात्रा जी राष्ट्रवादीच्या ajit pawar यांच्या पक्षाने काढलेली आहे ती तिचा आज तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी ajit pawar जे ते shirdi मतदारसंघाची आहे तो आढावा घेताना पाहायला मिळतात.
हम्म
अहिल्यानगर असो किंवा मग सिन्नरचा मतदारसंघ असो, या संपूर्ण भागाच्या कार्य पदाधिकाऱ्यांशी ajit pawar बोलताना पाहायला मिळतील, संवाद साधताना पाहायला मिळतील.
हम्म
नंतर या संपूर्ण दौऱ्याची आजची सुरुवात जी ती shirdi देवस्थान मंदिरातून सुरू होणार. थोड्या वेळातच ajit pawar जे आहेत आता shirdi च्या संस्थान येथील साईबाबाच्या चरणी जे ते नतमस्तक होताना आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण दौरा जो आहे तो सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म
खरं तर मागच्या वेळेस ज्यावेळेस विधान परिषदेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस ajit pawar यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं होतं आणि आज विधानसभेचा एकंदरीत प्रचार करत असताना ajit pawar जे ते shirdi दौऱ्यावर आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
जी हम्म अगदी अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. ajit pawar हे साईबाबांच्या दर्शनासाठी shirdi मध्ये पोहोचले तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. त्यांच्यासोबत इतरही त्यांचे नेते समर्थक उपस्थित आहेत. आणि थेट आपण shirdi च्या मंदिरामध्ये जाऊयात. तिथं ajit pawar सध्या साईबाबांचं दर्शन घेतात. जनसन्मान यात्रेदरम्यान ajit pawar तिथं पोहोचलेले आहेत. साईबाबांचं दर्शन सध्या ते घेतात.
ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः.
राष्ट्रवादीचे ajit pawar हे आता पोहोचलेले आहेत shirdi मध्ये.
ॐ श्री
एकंदरीत आगामी निवडणुका आहेत, पक्ष बांधणी आणखी मजबूत करणं, पक्ष संघटना आणखी मजबूत करणं आवश्यक झालेलं आहे आणि अशा पार्श्वभूमीवर जनसन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे अजित पवारांकडून, त्यांच्या राष्ट्रवादीकडून. आणि त्याच पार्श्वभूमीवर दौऱ्यावर असताना ते shirdi मध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी पोहोचलेत तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे त्यांच्यासोबत आहेत, शिवाय कार्यकर्त्या रुपाली चाकणकर आहेत. आणि सध्या ajit pawar आणि त्यांचे हे सगळे समर्थक, शिवाय त्यांच्यासोबत असलेले इतर पदाधिकारी, नेते हे सगळे साईबाबांचं दर्शन घेत आहेत तेव्हाची थेट दृश्य.
ॐ.